नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कायम बंदिस्त बोकड पालन. तर मित्रांनो, याच्यामध्ये कसं नियोजन केलं पाहिजे, कसं खुराक नियोजन केलं पाहिजे, कसा चारा नियोजन केलं पाहिजे, कशी त्यांची काळजी घेतली पाहिजे, या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर समोर दिसतात मित्रांनो, हे आपले कायम बंदिस्त असलेले मेल आहे. यांना आपण चारा खाण्यासाठी शेतामध्ये कधीच सोडत नाही, नेत नाही. शेळ्या माझ्या शेतामध्ये जातात चारा खायला, अर्धबंदिस्त आहे. एक वेळ सोडतो मी, एक वेळ घरी चारा टाकतो. पण माझे हे जे मेल आहेत, चार पाच सहा मेल आहेत आणि हे मेल माझे घरीच असतात. तर यांचं मित्रांनो घरचं चारा नियोजन कसं आहे, कायम बंदिस्त आहे, तर यांचं कसं नियोजन आहे आणि कशा पद्धतीनं आपण मेलपालन करायला पाहिजे या संदर्भात आपण बघूया थोडी माहिती. म्हणजे मला जो अनुभव आलेला आहे तोच मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे. तर मित्रांनो, समोर दिसतात हे आपले बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आणि हा दिसतोय बघा, हा सुद्धा बिट्टलचाच आहे, पण हा पाच पिल्ल्यांमधला आहे, त्याच्यामुळं तो फेगडा झाला आहे मागच्या पायाने. बघा त्याचे मागचे पाय कसे आहेत बघा. तर तो एका शेळीला पाच पिल्ले झाले होते आणि तो पाच पिल्ल्यामधला आहे, तो बांडा दिसतो तो, त्याच्यामुळं तो जरा कुपोषित झालेला आहे. तर त्याच्यातले चार पिल्ले चांगले होते, ते पिल्ले विकले आणि हा जरा कमकुवत असल्यामुळं आणि अपंग आहे जरा तो, त्याच्यामुळं तो तसाच ठेवलेला आहे. तर मित्रांनो बघा, मेलपालन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने संगोपन केलं पाहिजे याचं थोडंसं आपण दिनक्रम नियोजन कसं आहे मी ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, सकाळ सकाळ यांचा दिनक्रम दिनक्रम असा असतो माझा. मी यांना सकाळ सकाळ खुराक घालतो आणि खुराक खाल्ल्याच्या नंतर मित्रांनो यांना मी कुटी टाकतो आणि ती कुटी आहे गवत, नेपिनियर गवत, घास घास म्हणतात कुणी त्याला गवत म्हणतं आणि खूप इतकं भारी गवत आहे मित्रांनो ते. तर हे जे माझे मेल आहेत ना, हे खूप आवडीनं खातात. आतासुद्धा त्याचीच कुटी टाकलेली आहे दावणीमध्ये मी आणि खूप आवडीने कुटी खातात. तर मित्रांनो त्याच्यानंतर मग सकाळचा खुराक झाल्याच्यानंतर मग गवत आणि गवत ची कुटी खाल्ल्याच्या नंतर मेथी घास सर्वांना माहीतच असेल, हा मेथी घास घालतो मी एकदा त्यांना आणि संध्याकाळी परत ही गवताची कुटी असते. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या यांना काहीच खायला नाही आहे. सुका चारा माझ्याकडे काहीच नाही, कारण आमच्याकडं सर्व हिरवंच आहे. पाणी भरपूर असल्यामुळे हिरवाच चारा असतो आमचा. तर अशा पद्धतीने यांचा दिनक्रम असतो मित्रांनो. दिवसातून दोन वेळा गवत, एकदा घास आणि दोन वेळा खुराक, एकदा संध्याकाळी खुराक आणि एकदा खुराक, अशा पद्धतीने यांचं नियोजन असतं. तर मित्रांनो बघा, मेल पालन करताना तुम्हाला सांगतो, साधारणपणे एक दीड किंवा दोन वर्ष जर मेल सांभाळले तर साधारणपणे एक मेल तीस पस्तीस हजारापर्यंत जातो. दोन वर्ष जर मेल जर सांभाळला तर तीस ते पस्तीस हजारला मेल जातो. कारण मी स्वतः विकलेले आहेत आणि माझ्याकडं दरवेळेस ईद या सणाला चार पाच मेल असतातच. तर हे चार पाच मेल मित्रांनो माझे तीस पस्तीस तीस पस्तीस या रेंजमध्ये विकत असतो मी आणि खूप पैसे होतात मित्रांनो त्याचे. आणि मेंटेनन्स पण आहे मित्रांनो, खर्च पण त्याच्यामध्ये खूप येतो, कारण चारा खुराक खूप त्यांना चारावा लागतो. पण समजा जरी एका मेलला पस्तीस हजाराला जरी गेला तर चार पाच हजार रुपये त्याचा खुराकाचा धरून टाकायचा. मी म्हणतो तीस हजार रुपये जरी एका मेलच्या मागे जरी भेटले तर भरपूर झालं आणि ते तीस हजार मित्रांनो मिळत आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं मेलपालन आहे आणि कायम बंदिस्त मेलपालन आहे. आपण यांना कधीच रानामध्ये नेत नाही आणि शेळ्या लागवडीलासुद्धा आपण यांना सोडत नाही, कारण शेळ्या लागवडीलासुद्धा कधी म्हणजे ज्यावेळेस असं आधीमध्ये कोणाच्या शेळ्यावरती सोडत नाही. ज्यावेळेस आपल्या शेळ्या मला लागवड करायची आहे त्याच वेळेस यांना फक्त शेळ्यावरती सोडतो आणि ते फक्त एक महिनाभरच, एक महिनाभरात शेळ्या सगळी लागवड करून घ्यायची, पुन्हा शेळ्या आणि बोकड यांचा संपर्क बंद. असे अशा पद्धतीचं माझं नियोजन आहे मित्रांनो. काय होतं, मेल आणि शेळ्या जर एकत्र जर असतील तर जे आपले जे मेल आहेत त्यांचं लक्ष कधीच खायला लागत नाही आणि ते सारखे शेळ्यांना त्रास देतात, सारखे शेळ्यांच्या मागे फिरतात आणि शेळ्यांना बी खाऊन देत नाही, ते बी खात नाही. तर हे मेलचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. तर आपण जर मेलपालन करत असेल तर शेळ्यांचा आणि मेलचा अजिबात संपर्क ठेवायचा नाही. बिगर संपर्क म्हणजे त्यांचा बिलकुल संपर्क ठेवायचा नाही. ज्यावेळेस तुम्हाला शेळ्यांची लागवड करायची त्याच वेळेस तुम्ही मेलचं आणि शेळ्यांचा संपर्क शो ठेवू शकता. आणि जर असं जर तुम्ही केलं तर मित्रांनो त्यांची तब्येत आहे ना खूप छान सुंदर तब्येत राहते, वंगाळ होण्याचा काहीच विषयच नाही. आणि काय होतं, सारखा जर शेळीच्या जवळ मेल जर असेल तर त्याचं लक्ष खाण्यावरती नसतं आणि खाण्यावरती लक्ष नसल्यामुळे त्याची तब्येत बनत नाही मित्रांनो. तुम्हाला जर तुमच्या शेळ्यांच्या आपल्या मेलची जर तब्येत बनवायची जर असेल तर शेळ्यांपासून मेल शंभर टक्के बाजूला ठेवायचा म्हणजे ठेवायचाच. तर आता हे माझे चार पाच मेल आहेत, तर हे सर्व आपले शेळ्यांपासून वेगळे असतात मित्रांनो. मी शेळ्यांचा आणि यांचा संपर्क कधीच ठेवत नाही. हे सेपरेट म्हणजे सेपरेट वेगळे असतात. तर अशा पद्धतीनं माझं नियोजन आहे मित्रांनो. आणि हे नियोजन चांगलं केल्यामुळं आपले जे धरलेली किंमत आहे ती किंमत आरामशीर आपल्याला मिळत आहे मित्रांनो. ह्या मेलची आरामशीर किंमत मिळत आहे. त्याच्यामुळे आपण धरलेल्या समजा जर धरला हात पस्तीस हजाराला जाईल तर तो शंभर टक्के दीड ते दोन वर्षामध्ये पस्तीस हजाराला जाणार म्हणजे जाणारच, कारण आपण त्याचा संगोपन त्या पद्धतीने केलेलं असतं. आणि तुम्हाला सांगतो, शेळीपालनामध्ये हाच विषय आहे. चारा नियोजन, खुराक नियोजन, संगोपन तुम्ही जर चांगलं जर केलं तर याच्यामध्ये रुपयाला रुपया मिळतो, एक पैसेही खोट मिळत नाही. तर अशा पद्धतीनं आपलं हे संगोपन आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा जर शेळीपालन करत असेल, मेलपालन असेल, बारकाले पिल्ले असतील, शेळ्या असतील, तर नियोजनबद्ध काम करा. नियोजनबद्ध जर काम जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस भेटणार आहे. आणि रुपयाला रुपया इथं धरलेले पैसे मिळतात मित्रांनो. तसं इतर मालाचं नाही, इतर कोणत्याही याचं नाही आणि लोकाची गुलामगिरी नाही, आपल्या स्वतःच्या मनावरती व्यवसाय आला. तर मित्रांनो चला तुम्हाला आपल्या शेळ्या दाखवत आहे मी. हे पहा, इकडं आतमध्ये शेडमध्ये शेळ्या आहेत, सर्व आतमध्ये बसलेल्या आहेत. बघा, या सर्व शेळ्या आहेत आपल्या मित्रांनो. अशा पद्धतीचे आपले शेळ्या आहेत आणि सगळ्या आपल्या घरीच तयार केलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि सुंदर अशी क्वालिटी आहे शेळ्यांची, बघू शकता. तर यांचे पिल्ले पण दाखवतो तुम्हाला. चला पिल्ले दाखवतो. या बाजूला बघा, आपण आहे ना सेपरेट कप्पे बनवले मित्रांनो शेळ्यांचे, पिल्ल्यांचे. हे बघा, इकडे आपले सेपरेट पिल्ले आहेत. हे पहा, हे सर्व पिल्ले आहेत आपले. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे. हे पहा, हे सर्व पिल्ले आहेत आणि सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत मित्रांनो.
तर ठीक आहे मित्रांनो, आता व्हिडिओ जास्त मोठा न करता मी ह्या इथेच व्हिडिओ थांबवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आपल्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, नक्की एक कमेंट करायची आहे आणि लाईक पण आपल्या व्हिडिओला करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते जर शेळीपालन करत असेल तर त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर अशी माहिती मिळून जाईल. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ ह्या इथंच मी थांबवत आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचा आभारी आहे आणि व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.